हो, ही एक खोली आहे इथे. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार, सकाळचे 10:30 वाजलेत आणि आज आपण जाणार आहोत ऐतिहासिक ठिकाणी भेट देण्यासाठी. rady गावातील महाराष्ट्र बॉर्डरवरील सगळ्यात शेवटचा किल्ला, समुद्रकिनारी असलेला सगळ्यात शेवटचा किल्ला तो म्हणजे यशवंतगड. आज आपण जाणार आहोत यशवंतगडावर.
तुझ्या जस्ट पोहोचलोय टोल नाक्याजवळ. हे आहे ओसरगावचा टोल प्लाझा. अजून चालू नाही झालाय, चालू करण्याच्या तयारीत आहेत, कामं चालू असतात, पण आज आता कोण दिसत नाहीये. हे दृश्य मला आतापर्यंत कधीच नाही दिसलेलं, आज पहिल्यांदा दिसते. म्हणजे आपण हायवेवरून जातोय आणि ही ट्रेन जाते, ट्रेन वरून जाते आणि आपण खालून चाललोय. हा हा पेट्रोल पंप, अरे थार यार, जिथे कुठे जाईन तिथे थार, तिथे थार. यार एवढं 40-50 हजार रुपये खर्च केले गोप्रो सेटअपसाठी, 3-4 महिने सुद्धा नाही झालेत ते गोप्रोला, आणि हा गोप्रो आता हँग व्हायला लागलाय. आता तिसरी वेळ, तीनदा हा हँग झाला. आता एवढा पैसा खर्च करून जर हा गोप्रो हँग होत असेल तर पैशाचा फायदा काय? आता इथे परत काय झालं काय माहिती. हे बघा झाला इथे रस्ता खचला. हे बघ, अरे यार कणकवली मधलं ते ब्रिज खचलंय, आता हे सुद्धा खचलंय. रस्ता बनवलाय, हायवे बनवलाय की मस्करी केली आहे. हायवेने येत असाल ना आणि तुम्हाला जायचं असेल शिरोडा वगैरे सगळं चौपाटी बघायची असेल, यशवंतगड rady जायचं असेल ना, तर इथून आम्ही हायवेहून असा येतो आणि इथे आल्यानंतर आपला लेफ्ट साईडला जो रस्ता गेला ना, या रस्त्याच्या आतून जायचं लागतं आणि पुढे गेल्यानंतर मग आपला वेंगुर्ला रोड लागतो. त्या वेंगुर्ला रोडने सरळ आपल्याला राईट मारून पुढे जायचं आहे. आता इथपर्यंत रस्ता मला माहीत होता, पुढचा रस्ता थोडासा माहीत नाही, सो मी आता थोडासा मॅप लावतोय. रस्ता क्रॉस केला, थोडं पुढे आलो आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वरूढ मूर्ती. वा यार, जय शिवराय. 11 वाजून 46 मिनिटं झालेत. मळेवाड जंक्शन आणि इथून आपल्याला राईट मारायचं आहे या जंक्शनमधून.
12 वाजून 28 मिनटं झालेत आणि मी आत्ता पोचलो आहे यशवंतगडाच्या पहिल्या दरवाजाजवळ. आज थोडीशी अपेक्षा होती की आज थोडीशी गर्दी असेल आणि अपेक्षेनुसार आज गर्दीसुद्धा आहे. खूप गाड्या होत्या, 4-5 गाड्या आता निघत आहेत आणि 4-5 गाड्या अजून येत आहेत. म्हणजे आज गडावर पूर्ण गर्दी आहे. जसं होईल तसं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत मी इथे काही सूचना फलक लिहिलेत आणि इतिहास लिहिला आहे, तो तुम्हाला दाखवतो, तो तुम्ही वाचून घ्या. यशवंत गडावर येण्यासाठी आपल्याला हा तसा रस्ता इथून असा हा इथपर्यंत येतो, इथपर्यंत गाड्या येतात. इथे थोडं पुढे आल्याच्या नंतर राईट साईडला आपला दरवाजा मिळतो, जो मुख्य दरवाजा आहे. त्याच्याच बाजूला हा एक बुरुज आणि हा एक बुरुज आहे. ह्या दोन बुरुजांच्या मध्ये आपण राईट साईडला गेलात ना की आपल्याला जो दिसतो हा मुख्य दरवाजा. गडाच्या आतमध्ये प्रवेश अजून केलाच नाही आणि गडाच्या आतमध्ये येण्याआधी बुरुजाच्या खाली आपल्याला हे दिसलं, हे बघा चित्र, बिअरच्या बाटल्या आहेत, पाण्याच्या बाटल्या आहेत. म्हणजे गडाच्या आतमध्ये अजून प्रवेश केलाच नाही आणि गडाच्या पायथ्याशी म्हणजे मुख्य दरवाजाच्या बुरुजाच्या मागेच एक दिसतंय हे सगळं बिअरच्या बाटल्या. यशवंतगडाचा हा पहिला दरवाजा आहे, त्याच्या बाजूला ह्या सगळ्या गाड्या पार्क होतात, म्हणजे गाड्या इथपर्यंत येतात. मी त्या कोणामध्ये गाडी लावली आहे. इथे नोटीस लिहिलं आहे, सूचना सगळ्या लिहिल्या आहेत आणि ह्या मेन दरवाजाच्या बाजूलाच एक विनवणी असं म्हणावं लागेल याला, थोडंसं एक बॅनर लिहिलं आहे, तो तुम्ही वाचा.
जी साफसफाई करतायत ते सगळं बघताय ना मित्रांनो, हे सगळं साफ केलं आहे त्यांनी लोकांनी. त्या तिथे त्यांची अवजारे आहेत, हे सगळं साफसफाईचं काम चालू. मगाशी आपण एंटर केलं तो पहिला दरवाजा, तो दिसतोय तो दुसरा दरवाजा, हा तिसरा दरवाजा आणि हा चौथा दरवाजा. हा तिसरा दरवाजा क्रॉस केला म्हणजे या तिसऱ्या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हा भरभक्कम असा बुरुज दिसतो. बुरुजाच्या बाजूची जरा भिंत थोडी कोसळली आहे, पण हे सगळं लवकरच लवकर सगळं बनवून तयार होणार आहे, आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळणार आहे. आता काही मुलं बाहेर साफसफाई करतात, ते बोलले की हे सगळं आता नवीन बनणार आहे. जसं आज आपल्याला हा जो बाहेरचा तटबंदी आहे, जे बुरुज आहेत, हे सगळं जसं व्यवस्थित पाहायला मिळतात ना, तसंच आपल्याला काही काळात दिवसांनंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित पाहायला मिळणार आहे. हा आहे चौथा दरवाजा. चौथ्या दरवाजाच्या बाजूलाच आहे दिंडी दरवाजा आणि या दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोर कोणताही दरवाजा दिसत नाही, इथे फक्त दिवड्या दिसतात. ती समोरची एक दिवडी आहे आणि याच्या बाजूला एक दिवडी आहे. या दिवड्या क्रॉस केल्याच्या नंतर थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला राईट साईडला दिसतो तो हा दरवाजा. हा मेन दरवाजा आहे, जो दरवाजा आपल्याला डायरेक्ट बालेकिल्ल्यामध्ये घेऊन जातो. 2 वाजून 10 मिनिटं झाली, अजून मी चौथ्या दरवाजाच्या खालीच बसून होतो. इथे बसलेलो, दोन माणसं मला मिळाली. एक प्रोफेसर होते सचिन नावाचे, त्यांच्याकडून खूप चांगली माहिती मिळाली आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काही दिवसांमध्ये ना त्यांच्यासोबत आपल्याला व्हिडिओ बनवायला मिळणार आहेत.
आता मी आलोय पाचव्या दरवाजामध्ये. या दरवाजाच्या आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्या दोन्ही साईडला ह्या दिवड्या दिसतात. ही एक दिवडी आहे, ही एक दिवडी आहे आणि हा दरवाजा जो आहे ना हा खूप चांगला सुस्थितीत आहे, मजबूत आहे. हा जो समोर दिसतोय ना हा आहे पाचवा दरवाजा. इथून आतमध्ये आल्याच्या नंतर समोर ह्या ज्या भिंती दिसत आहेत ना, ही भिंत आहे राजवाड्याची, बालेकिल्ल्याची. ह्या ज्या भिंती आहेत ना ह्या 2 मजली 3 मजली अशा आहेत. हे सगळं मी आतमध्ये गेल्यानंतर दाखवतो. तिथे एक छोटीशी घुमटी आहे आणि त्याच्या बाजूला ही तटबंदी आहे. हे आतमध्ये आल्यानंतर हा दुसरा किल्ल्यासारखा दिसतो. ही सगळी तटबंदी आहे, जशा जुनी जशी होती ना त्याच पद्धतीत आहेत. तिथून मी आतमध्ये आलो आणि हे जे अवशेष पाहता ना, ह्या ज्या भिंती पाहतात ना, ह्या भिंती आहेत राजवाड्याच्या बालेकिल्ल्याच्या. आता आतमध्ये गेल्यानंतर समजेल नक्की काय परिस्थिती आहे. ह्या भिंती मात्र बाहेरून चांगल्या दिसत आहेत. ही फक्त झाडी वाढली, या झाडांमुळे ना ह्या भिंती आता जर हे झाड तोडली नाहीत लवकरात लवकर तर मात्र ह्या भिंती आपल्याला राहणार नाहीत. सो आता तिथून मी आलोय, असा पुढे जातोय. ती तटबंदी आहे. या तटबंदीवरून ना समोरचा सगळा व्ह्यू दिसतो. जो समुद्र आहे ना तो सगळा दिसतो. तो तुम्हाला नंतर दाखवतो. आधी आपण हे सगळं बघून घेऊयात आणि नंतर मग तो तिकडचा व्ह्यू बघूया. ते लोक दिसत आहेत ना, तिथून खूप सुंदर व्ह्यू दिसतो, पण आपण नंतर जाऊयात. आधी आपण या 3 मजली इमारतीच्या आतमध्ये जाऊयात आणि आतली परिस्थिती तुम्हाला दाखवतो काय आहे ती. खरंच मगाशी सांगितलं ना तुम्हाला की हे जर सगळं जशाक तसं राहिलं असतं ना तर आज आपल्याला इतिहास समजायला खूप सोपं झालं असतं. आज इतिहासाला जेवढे फाटे फुटले आहेत ना ते फाटे कमी फुटले असते जर हे सगळं व्यवस्थित राहिलं असतं तर. ही इमारत 3 मजली आहे, पण आता तिथे पाहताना खूप डेंजर झाले. म्हणजे हे सगळं कधी पडेल सांगता येत नाही. ती जी पाळं आहेत ना झाडांची, त्यांच्यामुळे थोडंसं राहिलंय, पण त्यांच्यामुळेच हे सगळं पडलंय. पण आता मध्ये मध्ये चिरे दिसतात नाही, हे त्या पाळांना अडकून राहिलेत. पण जर इथे येत असाल ना तर खूप सावधानीने या, खूप डेंजर झालंय. पण हे जी वास्तुकला पाहताना ना, म्हणजे हे जे पाहतोय स्ट्रक्चर, खूप म्हणजे भारी वाटते, एकदम भारी. पाचव्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश करता येतो. आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला लेफ्ट साईडला सगळ्या भिंती दिसतात. ह्या भिंती आहेत बालेकिल्ल्याच्या, राजवाड्याच्या. आणि आता मी आतमध्ये आलोय. आतमध्ये सगळं साफसफाई केली आहे. माझ्या मागे पाहू शकता सगळं साफसफाईचं काम चालू आहे. लास्ट टाइम जेव्हा आलो ना तिथे आता जिथे चालतोय तिथे चालता येत नव्हतं, कारण सगळीकडे झाडी होती. पण आता एकदम नीट आणि क्लीन केलंय. सो खूप सुंदर वाटतंय. फक्त भिंतींवर ना ही झाडी वाढलेत, ही जी पाळं दिसतात झाडांची ही तोडली पाहिजे, यांच्यावर काहीतरी केलं पाहिजे, कारण ही झाडं हे सगळं पडण्याचं जे कारण आहे ना ती ही सगळी झाडं आहेत. आता हे कधी होतात काय माहिती नाही, पण ते बोलत होते की हे लवकरात लवकर होऊन जाईल, अपेक्षा तीच आहे.
इथून मी आतमध्ये आलो. हा राजवाडा असावा कदाचित, हे काय नक्की आहे, कसली वास्तू आहे नाही माहिती, पण जे आहे तेव्हा छत वगैरे सगळं व्यवस्थितच असेल. बघू आता हे सगळं कधी होतंय, पण लवकरात लवकर होऊ दे, कारण लवकरात लवकर नाही झालं ना मित्रांनो तर मात्र आपल्याला हे सगळं पडलेल्या अवस्थेत पाहायला मिळेल. पण आहेत काही लोकं आहेत जे शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी येत आहेत, इथली लोकं म्हणजे आपल्यासारखे यंग पोरगे येत आहेत आणि साफसफाईचं काम करत आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार हे सगळं आता लवकरात लवकर होईल. सगळं रिन्युएशनचं काम चालू आहे आणि अपेक्षा तीच आहे, लवकरात लवकर होऊ दे बस. संपूर्ण बालेकिल्ला फिरून मी ह्या इथून बाहेर आलो. हा एक जुना खांब आपल्याला पाहायला मिळतोय, खूप चांगला दिसतोय, पण मध्ये थोडासा खचला आहे, थोडंसं डागडुगी केली नाही तर याची पण गॅरंटी नाही आहे. आणि याच्याच एक्झॅक्ट समोर तिथे जी माणसं दिसत आहेत ना, तिथे आहे 7 पायऱ्या विहीर. आता आपण ती पाहणार आहोत, ती किती खोल आहे, पाणी आहे की नाही. लास्ट टाइम जेव्हा आलो तेव्हा पाणी नव्हतं, सर अर्थातच आता पाणी मिळणार नाही आहे, पण आपण ते सगळं बघूयात. ती जी बघताय ना, ही आतमधल्या गडाची तटबंदी आहे, ती जुनीच आहे, जशी होती तशीच आहे. इथे फक्त रशियन लोकं दिसतात, फक्त रशियन. त्यांना इंग्लिश येत नाही आहे आणि जेवढी मला इंग्लिश येते तेवढं पण त्यांना येत नाही. म्हणजे आज इंग्लिशचा बादशाह मी आहे, कारण मगाशी दोघ तीघ जण जे यंग होते ते स्मोक करत होते, त्यांना मी थांबवलं, पण जे काय मी सांगत होतो ते त्यांना समजलं नाही. शेवटी खुणेने सांगितलं तेव्हा ते ऐकले. पण तो जो सीन झाला ना, तो सीन मात्र खूप असा कॉमेडी होता. म्हणजे माझं इंग्लिश काही लोकांनाच माहिती आहे कसं आहे ते, आणि मला तर पूर्णपणे माहिती आहे माझं इंग्लिश कसं आहे, आणि त्यांना इंग्लिशच येत नाही. त्यामुळे विचार करा काय सीन झाला असेल. ती सगळी भिंत दिसते ती आहे बालेकिल्ल्याची भिंत. आणि तिथून पुढे आल्यानंतर आपल्याला हा जो परिसर दिसतो ना, ही आहे सातबाव विहीर. सगळी झाडी वाढल्या तिथे, फक्त अजून पोचले नाहीत ते साफसफाई करणारे लोक, पण हे सगळं साफ केल्यानंतर आपल्याला ही पूर्णपणे दिसेल. 7 पायऱ्या असलेल्या ही विहीर आहे. आता फक्त काहीच पायऱ्या दिसतात आपल्याला. ओके, आपण आलो विहिरीमध्ये. हा सगळा एकच कातळ भाग आहे. वरती थोडंसं बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं. इथे सगळ्या 7 पायऱ्या होत्या, पण आता त्या सगळ्या कोसळल्यात. फक्त असा हा भाग आहे. मध्ये मध्ये ह्या विहिरीला तडे गेलेत, हे मोठे मोठे तडे आहेत. आणि हा इथून असा हा खालचा विहिरीचा भाग. ते खाली लाकडं दिसत आहेत मित्रांनो, ती लाकडं आहेत वरून पडलेली सगळी. या विहिरीमध्ये पाणी नाही आहे. आपल्याला भरतगडावर विहिरीमध्ये पाणी पाहायला मिळालं, पण या विहिरीमध्ये पाणी नाही आहे. अशा खोल विहिरीमध्ये आल्याच्या नंतर ना एक वेगळाच थंडावा जाणवतो, वेगळाच. म्हणजे आपण इतर बाहेर जो आपल्याला थंड जाणवतो ना, त्याच्यापेक्षा खूप वेगळा थंडावा अशा या विहिरीमध्ये आपल्याला अनुभवाला येतो, अनुभवता येतो. शब्दांची मारामारी मित्रांनो समजून घ्या. खरं सांगू मित्रांनो, मला ना खूप इच्छा आहे की अशा गडकिल्ल्यांवर संध्याकाळचं यायचं, रात्रभर राहायचं, सकाळी उठून जायचं. पण माझ्यासोबत कोणीच यायला तयार नाही आणि एकटा मला यायला डेअरिंग होत नाही. काही लोक म्हणतात या किल्ल्यांवर ना भूतं वगैरे असतात, शिवाजी महाराजांनी मावळ्यांनी कापलेली जे दुश्मन होते त्यांचे प्रेत म्हणजे त्यांचे भूतं इथे आहेत असं म्हणतात. पण मला असं वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांचे ते मावळे होते, त्यांच्या एका घावात दुश्मनाच्या शरीरासोबत त्यांचा आत्मासुद्धा कापला गेला असावा. ती काय भूतं येतात इथे, उगाच लोकं घाबरतात. पण मित्रांनो, जर तुम्ही कोण व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला जर इच्छा असेल असं एखाद्या गडकिल्ल्यांवर जाऊन राहायचं रात्रीचं, तर प्लीज मला सांगा, मला सुद्धा यायचं आहे किंवा माझ्यासोबत तुम्ही चला, मी तुम्हाला सगळं दाखवेन. असं कोण असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा. खूप लोकांना सांगितलं, खूप मित्रांना सुद्धा सांगितलं, पण कोणी तयार होत नाही माझ्यासारखं. नंतर तू वेडा आहेस आणि आम्हाला तेवढे काही रिस्क घ्यायची नाही. हा, मी थोडासा वेडा आहे. एक खोली आहे, मला वाटलं हा सगळा घसरलेला भाग आहे की काय, पण थोडंसं पुढे आल्यानंतर समजलं की इथे आतमध्ये दोन खोल्या आहेत, ते आता बघूयात. हो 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 हो, अरे मला वाटलेलं हे पडलंय की काय, पण आतमध्ये येऊन बघतोय तर ह्या तर छोट्या छोट्या दोन खोल्या आहेत. आता यांचा वापर कशासाठी होत होता माहिती नाही, पण हे सगळं पडलंय, खूप धोकादायक आहे. माझ्या डोक्यावर बघू शकता तुम्ही, हे कधी डोक्यावर पडेल सांगता येत नाही. हे पडायच्या आधी मी निघतोय, पण दाखवण्यासाठी मी इथे आलो. हा आहे, एक मिनिट. हो, ही एक खोली आहे इथे. मग अशी एक पडकी खोली बघितली, त्यात दोन खोल्या होत्या छोट्या छोट्या. आणि आता हे आतमध्ये एक आलोय, आतमध्ये संपूर्ण अंधार आहे, तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही, पण खूप शांतता आहे, भयान शांतता आहे. आतमध्ये कोणी नाही आहे, काही नाही आहे. तिथून गडामध्ये प्रवेश केला, तिथून नंतर आपण हा राजवाडा बालेकिल्ला पाहिला, त्यानंतर सातभाऊ विहीर पाहिली आणि त्यानंतर या गडाच्या तटबंदीवरून असा हा इथपर्यंत आलो. आणि इथून हा नजारा बघा, हा नजारा, हा सगळा व्ह्यू पाहता ना मित्रांनो, ते आहे शिरोडा बीच.
वाजून 18 मिनिटांनी संपूर्ण सूर्यास्त झाला, सूर्य दिसेना असा झालाय. आणि आता आपण करूयात परतीचा प्रवास. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.